कुडाळच्या एम आय डी सी परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे अनैतिक प्रकार, प्रकार घडू नयेत यासाठी आता या विशेष पोलीस पथक कार्यरत राहणार आहे जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांनी एम आय डी सी असोसिएशनच्या वतीनं आयोजित केलेल्या संवाद कार्यक्रमामध्ये याची घोषणा केली तसंच या ठिकाणचे उद्योग सुरक्षित आणि निर्भयपणे करण्यासाठी उद्योजकांना जे सहकार्य लागेल ते सहकार्य पोलीस विभाग करेल अशी ग्वाहीसुद्धा त्यांनी यावेळी दिली सध्या पोलीस वर्धापन दिन साजरा केला जातोय आणि त्याचं औचित्य साधून पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांनी शनिवारी सायंकाळी कुडाळ एम आय डी ये सी येथील उद्योजकांशी संवाद साधला एम आय डी सी असोसिएशनच्या हॉलमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं था। यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर उपाध्यक्ष डॉक्टर नितीन पावसकर पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम सचिव नकुल पारसेकर व्यासपीठावर उपस्थित होते या संवाद कार्यक्रमामध्ये अनेक उद्योजकांनी एम आय डी सी इथं होणाऱ्या घटना सांगितल्या बऱ्याच ठिकाणी रात्रीच्या वेळेला पार्ट्या केल्या जातात तसंच अनेक विविध प्रकारे घडत असतात कधी कधी उद्योजकांना सुद्धा त्याचा त्रास होतो त्यांना दादागिरी केली जाते हे कुठंतरी थांबावं अशी मागणी त्यांनी केली हे बंगले आता खाली पडू नये आणि दुसरी एक वसाहत होती याचा वापर बऱ्याच अंशी दारू पार्ट्या सिगरेट ओढणे आणि काही प्रमाणात ड्रग्स याच्यासाठी केला जातो असं वारंवार निदर्शनास आलं पोलीस डिपार्टमेंटकडे मी स्वतः अनेक वेळा तक्रारी केल्या त्याच्यावर निर्बंध आला पण अजूनही काही प्रमाणात तसं सुरू आहे तर त्याच्यावर एक कारवाई व्हावी हे देशितमध्ये दे चालतात क्वचितच नाही शेतमध्ये असतात पण इथले भंगारवाले आहेत ते पहाटे चार वाजता साडेचार वाजता हे

कोणतेही भागामध्ये जर संपन्नता किंवा त्यामध्ये खुशाली व्हायची असेल तर त्यामध्ये तिथे बिझनेस ट्राय होणे खूप आवश्यक आहे बिझनेस बिझनेस फ्लरिश झाला पाहिजे तेव्हाच त्या ते भागामध्ये खुशाली किंवा त्यामध्ये संपन्नता येऊ शकते आम्ही मागच्या वर्षी पण वर्षाचे मिडलमध्ये एक मिटिंग ठेवण्याचं नियोजन केला होता पण नंतर ते इलेक्शन लागल्यामुळे ती काही मिटिंग होऊ शकली नाही मागच्या महिन्यामध्ये मी कुडाळ पोलीस स्टेशनचा अॅन्युअल इन्स्पेक्शन घेतला त्यामध्ये बरेचसे पाटील मी त्यांना सजेस्ट केला की आपण एक डी सीचे जे आहे एमआयडीसी एक कुणाल अतिशय महत्त्वाचा घटक आहे त्यांच्यासोबत आपण एक संवाद साधला पाहिजे चर्चा आपण ठेवली पाहिजे त्यानंतर आज हा मीटिंग ऑर्गनाईज केलेली आहे यामध्ये काही जे सपोज आपल्याला कुठेही चांगल्या प्रकारे बिझनेस साठी जे एन्व्हायरमेंट आवश्यक आहे त्यासाठी काही मिनिमम आपल्याला करणे आवश्यक आहे त्यासाठी मी काही सूचना जे विभागाकडून अपेक्षित आहेत उद्योजक किंवा एम आय डी सी यांना की यामध्ये सर्वप्रथम आपण बघितले तर आपल्याकडे जे असोसिएशन कडे नोंदणी केलेली कंपनीची संख्या आहे ती आहे एकशे बीस कशा प्रकारचे लोक आपल्याकडे येऊन काम करतात कामगार ठेवताना कुठल्याही प्रकारचे बांगलादेशी कामगार किंवा इतर जे नको आहेत तसं प्रकारचे नाही घेतले पाहिजे असे कोणी जर दुसरेकडे असेल माहिती असेल तर ते आपण त्याची माहिती आपल्याकडे दिली पाहिजे कोणी अनधिकृतपणे आपले जिल्ह्यामध्ये येऊन वास्तव्य करतो आणि ते काम करतो बरेच वेळा आपण आधार कार्ड वगैरे घेतो ते पण करतो की तो पण कोणीतरी फी काढला होता आणि त्याच्याकडे प्रॉपर काही डॉक्युमेंटेशन हिंदुस्थान भारतामध्ये राहण्यासाठी प्रॉपर डॉक्युमेंट नाही आहे तो अशा प्रकारचे लोक आपल्याकडे येऊन कुठल्याही प्रकारचे अनधिकृत वास्तव्य तर करत नाही हे आपण सगळ्यांनी बघणे आवश्यक आहे आणि कुठल्याही प्रकारचे आपल्याला संशय आला की सपोज आम्हाला थोडा कळत नाही पण आम्हाला थोडा आम्हाला संशय वाटतो आपण नक्की पोलीस स्टेशनला प्रथम तर प्रथम प्रा प्राथमिक स्तरावर सांगून की असं असं मला थोडा वाटते आपण थोडा व्हेरीफाय करावं आम्ही आमचे स्राव व्हेरीफाय करतो <coughs> <tip> सगळ्यांच्या मनात पण बरेच वेळा जेव्हा काही गुन्हे संदर्भात किंवा संदर्भात माहिती मागितली जाते शुड बी जो इन्फॉर्मेशनचा देवाणघेवाण आहे ते खूप सिमलेस झाला पाहिजे माझी पोलिस प्रशासनाला पण सूचना आहे आमचे लोकल पोलीस प्रशासनाला त्यांनी कुठल्याही को प्रकारचा कोणी उद्योजक कंपनीचे संचालक किंवा त्यांचे जे काही कामगार आहेत त्यांचा अननेसेसरी हॅरेसमेंट होऊ नये जे काही आपल्याला कायदेशीर आवश्यक आहे तेवढं त्यांच्याशी विचारपूस करून जे काही आपल्याला प्रक्रिया करायची आवश्यक आहे तेवढी आपण केली पाहिजे पण त्या प्रक्रियेमध्ये अननेसेसरी हॅरॅसमेंट होऊ नये जर आपण बघितलं पाहिजे माझी एम आय डी सी असोसिएशनला पण विनंती आहे की आपण हे करताना आपल्याकडून जे काही पोलीस प्रशासनाला सहयोग करणे अपेक्षित आहे ते आपण केला पाहिजे शेवटी ते कोणते गुन्हाचे डिटेक्टन डिटेक्शन संदर्भात असू शकते किंवा कुठल्याही प्रकारचे अन्य आहे अन्य गोष्टीसाठी ते माहिती आवश्यक असते कधी कधी सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली जाते किंवा कधी आपला रजिस्टर मागणी केली जाऊ शकतो तर आपण जे काही पोलिसांना कायदेशीर देणे आवश्यक आहे ते आपण त्यांना मदत केली पाहिजे आपण बघितले की बरेच ठिकाणी पुणे मध्ये रायगडमध्ये काही जे बंद कंपन्या आहेत त्यामध्ये कसल्या प्रकारचा कारभार चालतो आणि तिथे असं दिसून आले की काही ठिकाणी सिंथेटिक ड्रग्सचा त्यामध्ये उत्पादन होऊन त्याचं डिस्ट्रीब्युशन तिथून होतो आपल्याकडे पण जवळपास तेरे कंपन्या बंद आहेत हे तो जे अभि ऑन रेकॉर्ड आहेत का अजून संख्या जास्ती असू शकते अशा प्रकारची कंपनीमध्ये का सध्या काय चालतो जर ते कंपनी बंद आहे तर त्यामध्ये लोकांच्या येणे जाणे आहे का तर ते लोक येतात जातात तो काय करतात बरेच वेळा आपल्याला असे कंपनीमध्ये एक वेगळ्या प्रकारचा वास त्या परिसरातून जर गेले तो वेगळ्या प्रकारचा वास येतो तेव्हा अशा प्रकारचे लोक जे असं इलिगल धंदे करत आहेत ड्रग्जच्या किंवा इतर लिगल बेकरच्या वगैरे करतायत ते, ते, करता करता ते जनरली त्यांचे ट्रक किंवा त्यांचे जे वाहतूक आहे ते रात्रीमधून होते जेणेकरून कोणाला लक्षात येणार नाही मी जनरल सांगत नाही पण जनरली असा मी पर्टिक्युलर कोणाला सांगत नाही पण जनरली असं ऑब्झर्वेशन मध्ये येतो की ते खूप छोप्या पद्धतीने केला जातो जेव्हा आपल्याला असं दिसते की हा परिसरामध्ये कोणी दुसरी कंपनी नाहीये पण यामध्ये वेगळ्या वेगळा प्रकारचा वास येतोय येथे येणारे लोक खूप छोप्या पद्धतीने किंवा सिक्रेटली काहीतरी करता येतो पण नक्की त्याची माहिती पोलीस स्टेशनला आपण दिली पाहिजे जेणेकरून एम आय डी सीमध्ये नेमके उद्योजक किती आहे त्याचा आकडा समजणं गरजेचं आहे असं एम आय डी सी असोसिएशनचे अध्यक्ष मोहन हडावडेकर यांनी अधोरेखित करून पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांच्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिल्यानंतर जर काही आपण चुकीचं केलं तर मग आपल्या दारात खऱ्या अर्थानं कुठच्या अर्थाने पोलीस येणार हे तुम्हाला माहिती आहे माननीय सरांनी सांगितलं की आपल्याकडे नोंद नोंदे एम आई डी सी डिपार्टमेंट की नोंद अधिकारी है कि एम आई डी सी जो महामंडल है उसका फिगर है वो जो वन जीरो एट है और हम एप्रॉक्सिमेटली बोलते दिस इज टू फिफ्टी सिक्सटी टू फिफ्टी आपके पास वो तो फिगर आई है बयाच वेला जिधिकारी कार्यालय हा गोषीबल संग हा एक गंभीर मुद्दा आहे की नक्की आपल्याकडे किती उद्योग आहे हे ह्या महामंडळाला माहीत असतच पाहिजे असोसिएशनचा अडचण अशी आहे की असोसिएशनमध्ये सगळेच मेंबर होतात असं नाही गरज लागेल तेवढेच मेंबर होतात त्यामुळे काय होतं सगळे मेंबर नसल्यामुळे असोसिएशनकडे एक निश्चित आकडा देता येत नाही सरांनी आता सांगितलं की सगळ्यांना मेंबर करून घ्या तर त्या दृष्टीने आपण कार्यवाही करू पण हा जो आकड्यातला फरक आहे त्याच्यामुळे एक काय की अनेक असे उद्योग आहेत की जे महामंडळाला पण माहीत नाही आणि जे असोसिएशनला पण माहीत नाहीत आणि मग हे उद्योग नक्की काय चालतात ह्याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह होतं आणि त्याचं उत्तर म्हणजे महामंडळ असोसिएशन आणि पोलीस डिपार्टमेंट यांनी एकत्र येऊन आता हा जो काही फॉर्म दिला आहे त्याच्यावर काम करायची गरज आहे असोसिएशन त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट बरोबर पुढाकार घेईल आणि नक्की आपण ह्या एम आय डी नक्की उद्योग किती आहेत सी असोसिएशनचे सहकार्यवाहक कुणाल ओरसकर अमित वळंदू शशिकांत चव्हाण राजन नाईक दिलीप मालवणकर प्रमोद भोगटे संतोष राणे एम आय डी सीचे अधिकारी गुन्हे अन्वेषण विभागाचे राजेंद्र पाटील आणि अनेक उद्योजक उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी केलं नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा